संत कबीर, संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थानं स्त्रीमुक्ती दिन सुद्धा आहे. आज मनुस्मृती दहन दिवस आहे. त्या दिवशी बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि स्त्रियांना, शूद्रांना, शोषितांना मुक्तीचं एक पाऊल टाकलं होतं. त्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. त्यांच्यासोबत जेही सर्व लोक होते या क्रांतिकारी घटनेत, त्यांचाही मी अभिवादन करतो. मागच्या दोन सत्रांमध्ये तुम्ही सातत्याने एक गोष्ट ऐकली असेल वक्त्यांकडनं की माहितीचा अभाव. इंग्रजीत ते काय शब्द वापरायचे? लॅक ऑफ इन्फॉर्मेशन, माहितीचा अभाव, माहितीचा अभाव. पण तुम्ही रोज मोबाईल घेऊन बसता, पुस्तकं वाचता, हजारो रुपये गव्हर्नमेंट तुमच्या शिक्षणावर खर्च करते आणि तुमचंच तुम्हाला अजून माहित नाही आहे. असं का होत असेल? संशोधक वृत्ती आली पाहिजे. बरं, भारतातल्या शिक्षण प्रणालीचं जे उद्दिष्ट आहे त्यातलं एक उद्दिष्ट आहे प्रत्येक भावी नागरिकामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजला पाहिजे. माणसं चिकित्सक कधी होतात? जेव्हा त्यांच्या मेंदूमध्ये प्रश्न पडतात. आणि प्रश्न पडण्याची जी प्रक्रिया असते ते हळूहळू आपल्या समाजामध्ये मारून टाकल्या जाते. 70-80% मायबाप पालक मारून टाकते, उरलेले शिक्षक मारून टाकते, बेजबाबदार शिक्षक. निलेश सरही शिक्षक आहे, मीही शिक्षक आहो. समजा आमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला प्रश्न केला तर आम्ही काय करतो? नाही आलं असेल तर शोधतो. एका शाळेत <clears throat> एक शिक्षक शिकवत होते, सूर्य उगवते कसा मावळते कसा. आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक निरीक्षण करत होते किंवा काय सुरू आहे शाळेत वर्गात. आता एका पोरानं प्रश्न विचारला, सर म्हणे पूर्वेकडून काऊन उगवते म्हणे तो. ते म्हणे, तुला काय करावं लागते? आता सर सिरियसली बोलले का माहित नाही, पण ते बोलले. तर ते नाही काऊन उगवते, तर थोडेसे रागावले विद्यार्थ्यावर. मुख्याध्यापकांनी पाहिलं, मुख्याध्यापक त्या शिक्षकांना बाहेरून बोलले की म्हणे तुम्ही एक काम करा, सगळी नॉलेज घेऊन घ्या. त्यांनी मला फोन केला, म्हणे पंकज सर मी तुम्हाला आमच्या शिक्षकांना पाठवून राहिलो, थोडंसं जॉग्राफिकल माहिती द्या, त्यांनाही आहे थोडंसं होऊन जाईल. म्हटलं त्यांना असेलच या माहिती. नाही, एक प्रश्न आला म्हणे की पूर्वेकडून सूर्य काऊन उगवते? तर म्हटलं आहे ना आपल्या अभ्यासक्रमात, जाऊ द्या, मग नसन वाचलं द्यायना, ठीक आहे पाठवून द्या. मी सायंकाळी घरी बसलो होतो, ते आले, दरवाजावर उभे राहिले, म्हणजे असं इकडं घर आणि इकडं बाहेर, ते असे उभे राहिले. सांगा मग ते सरनं पाठवलं म्हणे. म्हटलं अंदर येऊन तर बसा थोडेसे.
तर तेवढे काय वेळ नव्हता त्याच्यातून. ते म्हणे पूर्वेकडून उगवते प्रश्न आला म्हणे. म्हटलं हो, ते काय असते की पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याच्यामुळे दिवस आणि रात्र होते. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्यामुळे ऋतू होतात, बरोबर म्हणे. तर ही जे स्वतःभोवती फिरते म्हटलं, ती फिरत असताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरते का हो? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. हा, पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, म्हणून पूर्वेकडली वस्तू पश्चिमेकडे गेल्याचा भास होते. ती इकडून इकडे फिरत आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे, त्यामुळे इकडली वस्तू इकडे गेल्याचा भास होते आपल्याला. ठीक आहे म्हणे. अरे म्हटलं पुढचं तर ऐका. चालले गेले. दुसऱ्या दिवशी सरचा पुन्हा फोन. अरे म्हणे तुम्ही डिटेल नाही दिली म्हणे त्याला. म्हटलं त्याला डिटेल घ्यायची गरजच नाही वाटली, काल खूप घाईत होते. काहून काय झालं म्हटलं, काही नाही, यानं सांगितलं म्हणे की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, पृथ्वीभोवती स्वतःभोवती फिरते, स्वतःभोवती फिरत असताना ते पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, म्हणून पूर्वेकडली वस्तू पश्चिमेकडे जाते. म्हटलं मग त्यानं पुन्हा विचारलं म्हणे असं काऊन होते? हे जे असं काऊन होते हा जो प्रश्न आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. नंदी बैल पाणी पिला, दूध पिला, असा काऊन पेला? प्रश्नच नाही आला, नाही फक्त पेला. नंदी आणि गणपती दूधही नव्हता पेला आणि नंदी पाणीही नव्हता पेला. आम्ही काय करत असतो, नंदीच्या मूर्तीला लावतो चम्मच, है ना, आणि त्याला हेकडा करतो, कारण आपल्याला माहित आहे हेकडे केल्याशिवाय जात नाही. आपल्याला सवय आहे ना तशी प्यायची, आपण सगळे नियम तिकडे लावतो. तसाच ठेवा ना तुम्ही, ते येत का खाली? नाही, ते खाली येणार नाही, शोषल्या जाणार नाही. याच्या मग काही कुठलाही वैज्ञानिक नियम नव्हता, हे आम्हीच आमच्या हातानं त्याला हेकडं करत होतो. असे नंदी जर दूध पेले असते किंवा पाणी पिले असते नंदी, दुसऱ्या दिवशी सकाळी सू नसते गेले. गाडगे बाबांनी असाच प्रश्न विचारला असता, ठीक आहे बा मी उद्या मानी का नंदी आज पाणी पेला उद्या सू करायला गेला. ही मानसिकता त्यामागं काम करत असते. चमत्कार घडतात. ह्या मानसिकतेच्या बिल्डिंग करण्यामाग, निर्माण करण्यामाग आपले संस्कार कारणीभूत असतात. मुळामध्ये आपल्या समाजामध्ये चुकीच्या पद्धतीनं अज्ञानाला ज्ञान म्हणून वाटलं गेलेलं आहे आणि सतत अचिकित्सकपणा, प्रश्न पडूच दिला जात नाही, पूर्ण सिस्टीम ब्लॉक करून ठेवलेली आहे. जे सुरू होते नागपंचमी पासून, नागपंचमी, पोळा, गणपती, दुर्गादेवी, दिवाळीचे फटाके, पुन्हा होळीवर येऊन जाते. पोट्ट्याला विचार करायला वेळच नाही आपल्या. वर्गणी जमा कर, लाकडं जमा कर, बाऱ्या म्हण, संदल लाव, हा दहीहंडी फोड, तो त्याचं डोकं पुरं तिकडच आहे.
मग अशा आमच्या समाजामध्ये जेव्हा आम्ही दरवाजाला लाल रंगाची बॉटल लावतो, त्याच्यासाठी मी पहिल्यांदा पाहिली होती 3-4 वर्षावर, ते माझ्या फेसबुकवर आहे सगळं डिटेल त्याचं टाकलेलं. मी व्याख्यान देऊन एका घरी जेवायला गेलो, बाजूच्या घरी लाल बॉटल लावून होती आणि थोड्या दूर पिवळी बॉटलही होती. तर मी जेवल्या, मला काही लक्षात नाही आलं. ते म्हणजे आपल्याला वाटतं काय बा नवीन आयटम काहीतरी दिसून राहिला. तर मी म्हटलं कशासाठी भाऊ हे? तर म्हणे माहित नाही, त्यानं लावलं बाजू, त्याला इतकं असं वाटतं उत्सुकता का होय बा, सरनं विचारलं, तो त्याला विचारायला गेला म्हणजे काऊन लावली म्हणे. तर त्याला असं वाटलं की ऍक्च्युली मला असं वाटलं ते राहिली असेल कोणाच तरी, पण जेव्हा दुसरी पाहिली पिवळी मला डाऊट आला. तर मग त्यालाही तसंच वाटलं असेल कदाचित, त्याने आजच लावली म्हणे. म्हटलं कसं काय लावलं? नाही लाल रंग म्हणे ची बॉटल जी आहे त्यामुळे कुत्रं म्हणे शी नाही करत म्हणे, आणि पिवळ्या बॉटल म्हटलं त्यानं सू नाही करत म्हणे. मी म्हटलं एखादं बिसलेरी लावून दिली असती, तहान लागली तिथून टाकली असती त्याला. एवढं समजते लाल रंग नाही बा, पिवळा रंग नाही बा. आता खर तर आपल्याला जो लाल रंग दिसते तो कुत्र्याला राखडी रंग दिसते, त्याचा वेगळा आहे प्रॉब्लेम डोळ्याचा रंगाच्या बाबतीत, आपल्यासारखं नाही. अडचण म्हणण्यापेक्षा त्याची ते क्षमता आहे तशी. दुसरा महत्वाचा मुद्दा असा, आपण जर चिकित्सा केली तर आपल्या लक्षात येईल आजपर्यंत एकाने बरं दिसते अनेक लाल रंगाच्या बॉटलच्या बाजूला कुत्रे बसून राहते. माझा जो फोटो आहे, दोन अशा बॉटल आहे, मधात कुत्र सन्न झोपून आहे रेतीवर. आणि एक फोटो व्हायरल केला होता, एक काळा कुत्र, काळा रंगाचं कुत्र एका झाडावर बॉटल लावून आहे आणि त्याच्यावर सू करून राहिला काळा. तर एक जण म्हणे सर मुद्दाम केल्यावर लावली असेल. अरे म्हणलं सू कशी मुद्दाम करायला लावल, तो माणूस आहे तो. आपले लोक काही अंदाज बांधते. हे हा हासा काऊन होते, अविवेकी आपण वागलो का नाही, अचिकित्सक वागलो, अशा अनेक गोष्टी आहेत आपण करतो. आपल्याकडे तो वेळ आपल्याला बेसिक समजून घ्यायचा, अशा अनेक गोष्टी आहेत. नागपंचमीच्या दिवशी असाच ताल राहते आपला. 8 दिवस ते पोट्ट असं पाहत राहते नारळात, पाणी आहे पाणी आहे, त्याला खूप उत्सुकता राहते पाणी पाहिजे. मला होती लहानपणी. मग पेटी पाटीवर आपण नाक काढू लहानपणी. तुम्हाला पाट्या होत्या का? आमची पाट्याची बॅच आहे. तर नाक आहे ना, नाक काढायचा. मग ते ताटात काय पहिले, त्या ताटात राहते सेंदूर. बेटा ऊन लगेच इकडे ये ना. मग ते तुमच्याकडे पाहिलं एकदम असं वाटतं अरबस्थानात आलो का असं गोल. उद्या इथे पडदा लावून घ्यायचा दुपारी. आजा हा, इकडे समोर सरकून जा, ते पुन्हा येणारच आहे. हा, असे दाबा, बस बस बस, ठीक आहे, लवकर, आपल्याकडे वेळ नाही. आता बघा, अचिकित्सकपणाचं तिसरं उदाहरण पाहू आपण. नागाची पूजा करणे माहित आहे आपल्याला, त्याची भीती होती, त्याच्यातून ती निर्माण झाली आहे, ते सगळं ठीक आहे. आता नागाबद्दलची, सापाबद्दलची पूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. आपण जेव्हा तो सण म्हणून साजरा करतो, ठीक आहे, त्याच्यात काय अचिकित्सकपणातून काय घडते बघा. पूजा करताना आपण ते करत असतो, त्याबद्दल आपला वाद नाही, प्रत्येकाला अधिकार आहे तो करण्याचा. त्याच्यात नेते शेंदूर, कापूर, नारळ, अगरबत्ती, माचीस, बेलाचे पानं, चिरंजी, दूध, हा अजून लाह्या, अजून फुटाणे, करेक्ट. आता ते पूजा वगैरे केली, ठीक आहे, it's okay, ते तुमचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल बोलणार नाही आपण. आता त्याले पहिले कसे, पहिले बुची ओढते अशी, आणि ते बुची कुठे ठेवते? त्याच्या डोक्यावर. बुची, बुची, नारळाची बुची त्या सापाच्या डोक्यावर. गजराव आहे का तो? बुची डोक्यावर ठेवा लागते का? कोणा सापान सांगितलं असेल बा, ठेव मा डोक्यावर, मला डोकं खाजवलं काय कसं? त्याच्यानंतर दुसरा आयटम, त्याला दूध पाजते. तो शाकाहारी प्राणी आहे का मांसाहारी आहे? मांसाहारी आहे. साप जर दूध पिले असते तर दूध डेअरीवर लाईनीत वाट्या दातात पडून नसते असे असे पकडून कार्ड काढलं असतं हे ना, असे म्हणजे असे 3-3 रुपये, 2-2 रुपये असं थोडस दूध तेल दिलं असतं. आणि प्रत्येक दूधवाल्याच्या घरात 4-5 पडून राहिले असते बस असे बाजूले बा, उरलं दिलं टाकून घे पिऊन. कोणी आलं विचारलं तर साप नाही, आपलं दूध आहेच, वाया जाण्यापेक्षा नाग पिते. जसं आता नाही बघ कुत्र्याला टाकतो बा, असं असे पोसून ठेवले असते, पोसाही गरज नसती राहिली, वास आला का आला तिथंच. आणि सगळ्यात हाईट केव्हा होते चिकित्सकपणाची, त्याले फुटाने चारते, त्याचे दात, त्याच्या दाताची साईज, फुटाण्याची साईज. अरे काय काय वटाणे देते प्रसादात, माणसाच्यानं फुटत नाही ते केव्हा केव्हा. आणि सर्वोच्च बिंदू जो असते आपला अचिकित्सकपणाचा, अविवेकीपणाचा, घरात घरभर लाया फेकते, संडासातही फेकते.
संडासात लाया खायला जाईन साप? तुम्हीच सांगा मला, याले श्रद्धा म्हणता येईन का? संडासात लाया खायला जाईन का साप? खरं आहे का खोटं आहे सांगा मला. फेकते का नाही फेकत? घरभर फेकते, घरभर फेकते. घरभर हा वऱ्हाडी शब्द आहे, संपूर्ण घरामध्ये हा मराठी शब्द आहे, प्रमाण भाषेतला. तर हे असं का घडतं? आम्ही चिकित्सा करत नाही म्हणून, प्रश्न पडत नाही म्हणून. लहान मुलांना प्रश्न पडतात, ते प्रश्नाचे उत्तर शोधण्याला धडपड करतात. मग आईवडिलांना येत नाही, ते चुप राय, काही विचारत राहते फालतू. शिक्षकाला विचारावं तो उलटे देते उत्तर. शिक्षकाबद्दल आम्ही पूर्ण कॉन्फिडन्सनं बोलू शकतो, आम्हाला माहिती शिक्षक कसे आहे. हा, ते काहीही उत्तर देऊ शकतात. बरं, पोरायला मांडणं कंपल्सरी राहते. विद्यार्थी असा प्राणी आहे का तो कोणाला नाही म्हणन, पण त्याच्या शिक्षक बरोबर आहे म्हणते सर, त्याला पुरा कॉन्फिडन्स राहते आपल्या शिक्षकात. तो कोणाला नाही सांगत, तुम्हाला सांगतो, तो विद्यार्थी आपल्या शिक्षकाला सगळं डिटेल देते, घरातलं दारचं पुरं, याचं त्याचं पुरं देते त्याला. तो काही लपवत नाही. त्याला विचारा नका विचारू, तो जवळून सांगते, कारण कॉन्फिडन्सच तेवढा असते एकामेकाबद्दलचा त्याचा. तर याला माहित असते हे ऐकून घेते, शिक्षकाला माहित असते ह्या एवढंच बोलते, ऐकून घ्यायला. आणि हे बिल्ड आणि हे जे नातं काऊन बिल्ड होतं माहित आहे का? हे ऐकून घेणे. आपल्या घरात बाय होय तिकडं टीव्ही पाहत असेल, बाहेर पाठवत ते. मग तो यायला बोलायचं येते काही, ह्या बाहेर पाठवते. मग त्याला बोलणं झालं, काम झालं, होय अंदर. याला समजतच नाही म्हणे बाहेर कायला पाठव, घरात कायला येते. ज्या गोष्टी त्याच्या समोर करायला पाहिजे ते त्याच्या मागे करतील, आणि ज्या गोष्टी घरातल्या लेकराच्या समोर नाही करायला पाहिजे मुद्दामून त्याला बोलवून बसवून करते. त्याचे परिणाम वेगवेगळे होतात. मग तर हे आपलंही तसंच झालं. चिकित्सक दृष्टिकोन हरवून गेला. संस्कारातून तो रुजला पाहिजे, अभ्यासक्रमातून तो रुजवायचाच आहे आपल्याला. मग त्यासाठी आपल्याला थोडंसं बेसिक काही गोष्टी समजून घेऊ की हे समाज कसा बदलत गेला, माणूस कसा घडत गेला, विश्व कसं बदलत गेलं, हे थोडंसं बेसिकली आपण समजून घेऊ. 13.5 अब्ज वर्षापूर्वी या अवकाशात जेवढे मॅटर आहे, ज्याला तुम्ही हायड्रोजन असं संबोधता, हे सर्वच्या सगळं ज्यापासून हे विश्व बनलं आहे, हे सुईच्या टोकावर मावेल एवढ्या याच्यावर एकत्र आलं होतं. त्यात काही रिॲक्शन झालं, स्फोट झाला, ज्याला फिजिक्सच्या भाषेमध्ये बिग बँग थेअरी असं आपण म्हणतो, ज्याला मराठीत आपण म्हणतो महास्फोटाचा सिद्धांत. हा सिद्धांत जगमान्य झालेला आहे. आणि पुढं काही अब्ज वर्षानंतर आकाशगंगा तयार झाल्यात, ज्याला इंग्रजीमध्ये आपण गॅलेक्झीज म्हणतो, मराठीमध्ये दीर्घिका म्हणतो. आपली जी दीर्घिका आहे तिला नाव आपण काय ठेवलं आहे? मिल्की वे, बरोबर आहे ना? आपली शेजारी आहे तिला नाव ठेवलेलं आहे आपण अँड्रोमेडा. ह्या दोघी एकत्र येणार काही वर्षानंतर. अशा असंख्य लाखो गॅलेक्झीज तयार झाल्यात. प्रत्येक गॅलेक्झीमध्ये किती तारे असते तुम्हाला अंदाज आहे? आपल्या गॅलेक्झीमध्ये आपला सूर्य नावाचा तारा तयार झाला, त्याला आपण सूर्य म्हणतो, तो स्टार आहे. 5 अब्ज वर्षापूर्वी हा तयार झाला, अजून 5 अब्ज वर्ष जगणार आहे, त्यानंतर संपून जाईल. काही अब्ज वर्षानंतर तो प्रसरण पावेल शास्त्रज्ञांच्या मते, त्यात पृथ्वी चालली जाईल, सगळं संपून जाईल. टेन्शन घेऊ नका, त्याच्या पहिले माणूसच संपवते पृथ्वीले. मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे याच्यावर. जे काही पावलं आपण टाकून राहिलो त्या अर्थानं विनाश तर करणार आहोत निसर्गाचा. पुढे 4.5 अब्ज वर्षापूर्वी आपली पृथ्वीची निर्मिती झाली आणि पृथ्वीचं जे काही सुरुवातीचं वातावरण होतं ते राहण्यासारखं नाहीच, कुठलाही जीव राहील असं नाही. उल्का अश्नी आदळत आहेत, ज्वालामुखी फुटत आहेत, लावारस सगळीकडे आहेत. असं करता करता हळूहळू पृथ्वी शांत झाली, घडामोडी घडत होत्या, अमिनो ऍसिड्स आलेत, जैविक काही प्रक्रिया घडल्यात, पाण्यामध्ये आदिजीव निर्माण झाला, त्याला आदिजीव असा शब्द आहे. इथून जरा थोडं महत्वाचं समजून घ्या, कारण सगळ्याच धर्मानं या निर्मितीची प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न केलाय आणि आपापल्या पद्धतीने तो मांडलाय. बायबल वेगळं म्हणते, हे वेगळं म्हणते, सरस्वती पुराण वेगळं म्हणते. प्रत्येकानं प्रयत्न केला आहे त्या त्या काळामध्ये जे काही नॉलेज असेल त्यांचा तो अंदाज घेऊन त्यांना तो प्रयत्न केला. आपण त्यात जाऊ नये, आपण इकडेच पाहू. आता बघा, आदिजीव, या आदिजीवापासून या पृथ्वीवरचे वेगवेगळ्या स्पेसीज तयार झाल्या. तुम्ही म्हणाल एक नंबरचा भयाड माणूस आहे हा, मास्तर म्हणते स्वतःला काही बोलून राहिला. आधी जीवापासून सगळ्या प्रजात्या तयार झाल्या. कशा होईल, कशा होईल? गेंड्याला इथं शिंग आहे, हत्तीला इकडं आहे, हरणाले असे 4-5 आहे, बरोबर आहे ना? हत्तीले सोंडच आहे, वाघाला अशा उभ्या मिशा आहे, माणसाला आडव्या अशा अशा आहे.
कोंबडीले दोन पाय आहे, ते अंड देते, माणूस पिल्लू देते, म्हैस पिल्लू देते, घोडा पिल्लू देते, डायनासोर अंड दे. आणि हा माणूस म्हणते का एक ते आधी जीवापासून सगळे तयार झाले. मुळामध्ये उत्क्रांती जी आहे त्याची व्याख्या नीट समजून घ्या. उत्क्रांतीची सोपी व्याख्या आहे सजीवांच्या गुणधर्मांमध्ये पिढ्यानपिढ्या होत जाणारा बदल. म्हणजे मूळ पेशी भलतीच राहते, भलत्याच पेशीच तयार होतात. तुम्हाला मी याचं उदाहरण देतोय, टप्प्याटप्प्यात जाऊ, कारण कसं आहे हे जोपर्यंत क्लिअर होत नाही, कारण अनेकाला असं वाटते माणूस डायरेक्ट डाउनलोडच केला, अल्लानं येशूनं ब्रह्मदेवानं डायरेक्ट डाउनलोड केला बा त्याले, असं नाही आहे ते. नीट पहिले समजून घ्या. आपण डासाचं उदाहरण पाहू उत्क्रांती समजून घेत असताना, कारण मंद पण सतत होणारी प्रक्रिया, चालणारी प्रक्रिया म्हणजे उत्क्रांती आहे. 5-10 वर्षा पहिले तुमच्या घरी डास आहे. कोणाच्या घरी डास नव्हते? हात वर कर. डास डास पॅड नाही नाही काऊन जड होत घरी राहिला.
नाही राहिलं तिथं.
हा, ओके ओके. डास, मच्छर, डास मच्छर 10-5 वर्ष पहिले आठवा ते घरी आहे. घरात आल्यावर आपण त्याले पळवासाठी का लाव? कछवा छाप अगरबत्ती ती लावली का घर.